नमस्कार शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाचे टॉप खरीप हंगामासाठी दहा वाण कोणते आहेत त्याविषयी सविस्तर माहिती, त्याचबरोबर आपल्याला उत्पन्न वाढीसाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याचबरोबर आपण आपल्या भुईमुग पिकाचं भरघोस उत्पन्न मिळवण्यासाठी, त्याचबरोबर भुईमुग पिकाच्या पेरणीसोबत कोणती खतं दिली पाहिजेत, कोणती खतं देऊ नये आणि कोणत्या खताचा काय फायदा होतो याविषयी सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. एन पी के विद्राव्य खतं, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य, बुरशीनाशकं, कीटकनाशकं मिसळून दोन ते तीन फवारण्या कधी आणि कशा प्रकारे घेतल्या पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, या फवारणीच्या माध्यमातून आपल्या भुईमुग पिकाचं जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाचा वाण निवडण्याच्या अगोदर आपण जमिनीची निवड सुद्धा करणं गरजेचं आहे. या पिकाला कशा प्रकारची जमीन लागते तर शेतकरी मित्रांनो, मध्यम भुसभुशीत, चुना आणि सेंद्रिय पदार्थ योग्य प्रमाणात असलेली आणि पाण्याचा उत्तम निचरा असलेली जमीन या पिकाला आवश्यक असते. त्यामुळं भुईमुग पिकाची लागवड करण्यासाठी अशाच प्रकारची जमीन आपल्याला निवडावी लागेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामाची आपल्याला भुईमुगाची लागवड करण्यासाठी पंधरा जून ते पंधरा जुलैच्या दरम्यान आपण लागवड केली पाहिजे. त्याच वेळेस आपल्याला अपेक्षित उत्पन्न आणि भरघोस उत्पन्न आपल्याला भुईमुग पिकाचं मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाची लागवड करण्या अगोदर आपण बीज प्रक्रिया सुद्धा केली पाहिजे. बियाण्यापासून प्रादुर्भाव होणाऱ्या आणि रोपावस्थेत येणाऱ्या रोगापासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास अडीच ग्रॅम मँकोझेब किंवा चार ग्रॅम ट्रायकोडर्मा जैविक बुरशीनाशक चोळायचं आहे. नंतर एक किलो बियाण्यासाठी पंचवीस ग्रॅम रायझोबियम आणि पंचवीस ग्रॅम स्फुरद विरघळवणारं जीवाणू संवर्धक चोळायचं आहे. बीज प्रक्रिया केलेलं बियाणं सावलीत सुकून नंतर पेरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, पेरणीचं अंतर जर पाहिलं तर दोन ओळीतील अंतर हे तीस सेंटीमीटर आणि दोन रोपातील अंतर दहा सेंटीमीटर ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, एक नंबरचा टॉपचा वाण आहे एस बी अकरा. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो उपटी प्रकारातील आहे. हा वाण आपण खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये लागवड करू शकता. खरीपमध्ये याचा कालावधी आहे एकशे पाच ते एकशे दहा दिवस आणि उन्हाळी हंगामामध्ये एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. शेतकरी मित्रांनो, हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागवड आपण करू शकता.
शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचा जो वाण आहे तो आहे जे एल चोवीस म्हणजेच फुले प्रगती. हा सुद्धा वाण उपटी प्रकारातील आहे. खरीप हंगामासाठी याची शिफारस करण्यात आलेली आहे. सर्वसाधारणपणे शंभर दिवस या वाणासाठी लागतात. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रासाठी याची लागवड आपण करू शकता. तीन नंबरचा वाण आहे टी ए जी चोवीस. शेतकरी मित्रांनो, हा सुद्धा उपटी प्रकारातील वाण आहे. खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये याची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, शंभर ते एकशे पाच दिवसाचा कालावधी याला खरीप हंगामामध्ये लागतो. त्याचबरोबर उन्हाळी हंगामामध्ये एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. शेतकरी मित्रांनो, हा सुद्धा वाण आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, चार नंबरचा वाण आहे टी पी जी एक्केचाळीस. हा सुद्धा वाण उपटी प्रकारातील आहे. रब्बी आणि उन्हाळी हंगामासाठी हा शिफारस करण्यात आलेला आहे. याचा कालावधी एकशे पंचवीस ते एकशे तीस दिवसाचा आहे. त्याचबरोबर जाड दाण्याचा हा वाण आहे. पश्चिम महाराष्ट्रासाठी याची शिफारस करण्यात आले आलेली आहे. जळगाव, धुळे आणि अकोला जिल्ह्यांकरिता याची लागवड आपण करू शकता. त्याचबरोबर पाच नंबरचा जो वाण आहे तो आहे टी जी सव्वीस. उपटी प्रकारातील वाण आहे. खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये आपण याची लागवड करू शकता. खरीपमध्ये पंच्याण्णव ते शंभर दिवसाचा कालावधी लागतो. उन्हाळी हंगामामध्ये एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाचा कालावधी लागतो. संपूर्ण महाराष्ट्रासाठी याची लागवड आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, सहा नंबरचा वाण आहे जे एल पाचशे एक. उपटी प्रकारातील वाण आहे. खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये याची लागवड करू शकता. खरीपमध्ये नव्याण्णव ते एकशे चार दिवसाचा कालावधी लागतो. एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाचा कालावधी हा उन्हाळी हंगामामध्ये लागतो. त्याचबरोबर हा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कार्यक्षेत्रातील सर्व जिल्ह्यांसाठी शिफारस करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सात नंबरचा वाण आहे फुले उन्नती. हा सुद्धा वाण उपटी प्रकारातील आहे. खरीप आणि उन्हाळी हंगामासाठी लागवड करू शकता. खरीप हंगामासाठी एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाचा कालावधी लागतो. उन्हाळी हंगामासाठी एकशे वीस ते एकशे अठ्ठावीस दिवसांचा कालावधी लागतो. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रासाठी याची शिफारस करण्यात आलेली आहे. नऊ नंबरचा वाण आहे फुले भारती म्हणजे जे एल सातशे शहात्तर. खरीप आणि उन्हाळी हंगामासाठी याची लागवड करू शकता. उपटी प्रकारातील हा वाण आहे. एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रासाठी याची लागवड करण्याची शिफारस आहे. याचं उत्पन्न चांगलं मिळतं. शेतकरी मित्रांनो, नऊ नंबरचा वाण आहे जे एल दहा पंच्याऐंशी म्हणजे फुले धनी. हा वाण उपटी प्रकारातील आहे. खरीप हंगामासाठी शिफारस करण्यात आलेला आहे. शंभर ते एकशे दहा दिवसांचा कालावधी याच्या लागवडीसाठी लागतो. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रासाठी याची लागवड आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, टी एम व्ही दहा, I C G S अकरा, कोयना हे तीन वाण निमपसरी वाण आहेत. हे खरीपमध्ये लागवड करू शकता. त्याचबरोबर यम तेरा, कराड चार अकरा हे दोन वाण पसरी वाण आहेत. हे सुद्धा दोन वाण खरीप हंगामामध्ये लागवड करू शकता. अधिक माहिती आपण स्क्रीनवरती पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, यामधील आपल्याला कोणताही योग्य वाटेल तो वाण आपण निवडू शकता आणि लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण भुईमूग पिकाची लागवड करत असताना एकरी दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा यापैकी एक बॅग आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीबरोबर खत मात्रा द्यायची आहे. त्याचबरोबर सल्फर आठ ते दहा किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचा आहे.
यामुळं आपल्याला आपल्या भुईमूग पिकाच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली दिसून येईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, भरपूर आपल्याला उत्पन्न निघण्यासाठी विद्राव्य खतांच्या फवारण्या, त्याचबरोबर त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य मिसळून, बुरशीनाशकं मिसळून, कीटकनाशकं मिसळून अशा सुद्धा फवारण्या घेऊ शकता. वाढीच्या अवस्थेमध्ये आपण एकोणीस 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 एन पी के विद्राव्य खत शंभर ग्राम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला चाळीस मिली अधिक एम पंचेचाळीस तीस ग्रॅम अधिक किडीचा अटॅक होऊ नये म्हणून म्हणून प्रोफेक्स सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी फुलांची सुरुवात झाल्यानंतर बारा एकसष्ट झिरो एन पी के विद्राव्य खत हे आपण शंभर ग्राम घ्यायचं आहे अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला तीस ते चाळीस मिली अधिक बावीस टीन बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शेंगा पोसत असताना आपण झिरो बावन्न चौतीस एन पी के विद्राव्य खत याची फवारणी करायची आहे. हे दीडशे ग्रॅम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला तीस ते चाळीस मिली अधिक साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. यामध्ये आपल्याला अळीचा काही अटॅक दिसत असेल तर आपण प्रोफेक्स सुपर तीस मिली किंवा फेम पाच मिली किंवा प्रोक्लेम आठ ग्राम यापैकी कोणतंही कीटकनाशक यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता पंधरा लिटर पाण्यासाठी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला झिरो झिरो पन्नासची सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये फवारणी द्यायची आहे. झिरो झिरो पन्नास एन पी के विद्राव्य खत दीडशे ग्राम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला तीस ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या तीन ते चार फवारण्या आपण करून पहा. कमी पैशामध्ये आहेत, जास्त खर्च होणार नाही, परंतु आपल्याला असा अप्रतिम रिझल्ट पाहायला मिळेल. आपण स्वतः कमेंट करून सांगाल. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या दोन ते तीन फवारण्या घेणार आहोत तर या फवारण्यांमुळं आपल्याला किडीचा अटॅक झालेला दिसणार नाही. त्याचबरोबर रोगांचा सुद्धा टिक्का, तांबेरा या रोगांचा अटॅक झालेला दिसणार नाही. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपण जी बुरशीनाशकं वापरत आहोत ती बुरशीनाशकं एम पंचेचाळीस, बावीस टीन आणि साफ ही साधी साधी बुरशीनाशकं आहेत. ही बुरशीनाशकं बुरशी रोखण्याचं काम तर करणारच आहेत, त्याचबरोबर एक टॉनिकचं कामसुद्धा या बुरशीनाशकाच्या माध्यमातून होत असतं. आपण ज्यावेळेस ही फवारण्या घेतो त्यावेळेस आपल्याला आपलं पीक तजेलदार, हिरवगार झाल्याचं दिसून येतं आणि भरपूर फुलं निघतील, त्याचबरोबर भरपूर शेंगा, त्याचबरोबर शेंगाचा जो दाणा आहे तो टपोरा होण्यासाठी मदत होईल. शेतकरी मित्रांनो, आपलं भुईमुग पिकाचं पीक तयार झालं म्हणजे पानं पिवळी पडू लागतात, शेंगाचं टरफल टणक बनतं आणि शेंगाच्या टरफलाच्या आतील काळी बा बाजू काळी दिसू लागते. अशा प्रकारे पीक तयार झाल्यावर काढणी करावी. शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन प्रत्येक गोष्टीचं केलं तर आपल्याला अठरा ते वीस क्विंटल प्रति एकर उत्पन्न निघू शकतं. शेतकरी मित्रांनो, आपण कोणता वाण वापरता याबद्दल कमेंट करू शकता. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
धन्यवाद.